नमस्कार, maharashtra tv twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यभरातील एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात झालेल्या मुंबईतील बैठकीत सहा हजार पाचशे रुपयांची किरकोळ वाढ मिळाली आहे. इतर सर्व प्रश्नांवर चर्चा झाली नाही. शासनाने एस टी कर्मचाऱ्यांसंदर्भात घेतलेल्या निर्णयाचे मिनिट्स जाहीर केले जात नाही तोपर्यंत आमचा दिलेल्या आश्वासनावर विश्वास बसणार नाही. या बैठकीत गुणरत्न सदावर्ते यांनी वादाचा खडा टाकला आहे, असा आरोप श्रीरंग बरगे यांनी केला. या बैठकीत गुणरत्न सदावर्ते यांनी वादाचा खडा टाकला. ही चर्चा अर्धवट व फिसकटलेली आहे. गुणरत्न सदावर्ते हा देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे, त्यामुळेच एस टी कर्मचाऱ्यांची चर्चा अर्धवट राहिल्याचा आरोप maharashtra एस टी कर्मचारी काँग्रेसचे नेते श्रीरंग बरगे यांनी केला आहे. सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन करावे लागेल, असंही श्रीरंग बरगे म्हणालेत.
नाही, आमची मागणी होती राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टीच्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे आणि ती पूर्णतः पूर्ण नाही झालेलं आहे, पण एक साधारणतः सातशे रुपयाचा अजूनही फरक आहे शासन आणि एस टी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीमध्ये, पण जवळपास जाण्याचा प्रयत्न सरकारने केला आहे आणि त्याचं आम्ही स्वागत केलेलं आहे त्याचवेळी, आणि आताही मी एकदा स्वागत करतो त्या निर्णयाचं.
ग्रामीण विकासच देशाच्या सर्वांगीण विकासाचा गाभा आहे. ग्रामीण विकासासाठी शासनाच्या राबवण्यात येणाऱ्या योजना गावपाड्यात पोचवाव्यात. प्राप्त होणाऱ्या निधीचा योग्य विनियोग होऊन गावाचा दर्जा सुधारावा. स्थानिक स्वराज्याचे लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी अधिकाधिक लोकाभिमुख, जबाबदार आणि पारदर्शी बनावेत यासाठी प्रशिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करण्यासाठी राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान राबवले जात आहे. तसेच आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेला सुमारे चारशेहून अधिक सेवा उपलब्ध केलेल्या असून तरुणांना रोजगार आणि उद्योगविषयक संधी उपलब्ध झाल्या आहेत. राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.